मित्रांनो, प्रधानमंत्री आवास योजना टू पॉईंट झिरोसाठी आपल्याला ऑनलाईन अर्ज करायचा आहे शहरी भागासाठी. तर आपल्याला काय करायचं आहे की आपलं जो ब्राउझर आहे तो ब्राउझर तुम्हाला ओपन करायचा आहे. यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, पी एम ए वाय असं टाकायचं आहे, एंटर करायचं आहे. एंटर केल्यानंतर तुम्ही पाहिलं तर समोर तुमच्या समोर P M A Y M I S dot government dot in he official website या ठिकाणी दिसेल. तुम्हाला simply apply for P M A Y urban two point zero आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर काही तुम्हाला इथं माहिती दाखवली जाईल, ती माहिती तुम्हाला व्यवस्थित वाचायची आणि त्यानंतर तुम्हाला क्लिक टू प्रोसीड या बटनावर क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर पुन्हा एकदा आपल्या इथे कागदपत्र दाखवले जातील. याच्यामध्ये तुमच्याकडे आधार कार्ड असणं अनिवार्य आहे. आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे तो मोबाईल नंबर सुद्धा तुमच्यासोबत असायला हवा. त्यानंतर घरातील जे सदस्य आहेत त्या प्रत्येक सदस्यांचा आधार कार्ड इथे लागणार आहे. त्यांचा आधार कार्डचा नंबर तिथे टाकावा लागतो, नाव टाकावं लागतं. ज्याप्रमाणे आधार कार्ड आहे त्याच प्रकारे आपल्याला तिथं ते नाव टाकावं लागतं. त्यानंतर आवेदन के सक्रिय बँक खाते का विवरण, याच्यामध्ये तुमचं जे आधार कार्ड आहे त्या आधार कार्डला जे बँक खातं लिंक आहे ते बँकेचं खातं आपल्याला इथे लागणार आहे. नॅशनलाइज बँक इथे लागेल. त्या बँकेच्या पासबुकवर तुमचा अकाउंट नंबर असेल, I F C code असेल, त्याचबरोबर तुमचं नाव त्यावर पूर्ण पाहिजे तरच तुम्हाला ते इथं अपलोड करायचं आहे. आणि ते सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या आधार कार्डला लिंक असावं. त्यानंतर तुमचे जे काही जमिनीचे पुरावे असतील, तुम्हाला ज्या ठिकाणी घर बांधायचं आहे त्या जमिनीचा पुरावा इथं आपल्याला लागणार आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे उत्पन्नाचा दाखला एक असायला हवा, हा तहसीलदार उत्पन्नाचा दाखला असायला हवा. त्यानंतर मित्रांनो आपल्याला इथं सिम्पली प्रोसीड या बटनावर क्लिक करायचं आहे. प्रोसीड या बटनावर क्लिक केल्यानंतर सिलेक्ट स्टेट इथे विचारत आहे, इथं आपण महाराष्ट्र हा निवडतोय. त्यानंतर हाऊस होल्ड ॲन्युअल इन्कम तुम्हाला इथे टाकायचा आहे. तुमचा जो ॲन्युअल इन्कम आहे तो इन्कम तुम्हाला इथे टाकायचा आहे. त्यानंतर सिलेक्ट व्हर्टिकल इथे दाखवतोय, यामध्ये beneficiary L E D construction आहे, त्याचबरोबर अफोर्डेबल हाऊसिंग इन पार्टनरशिप, त्यानंतर इंटरेस्ट सबसिडी स्कीम म्हणजे एक नंबरला जे आहे ते लाभार्थी नेतृत्वाखालील बांधकाम आहे. त्यानंतर भागीदारीमध्ये परवडणारे घर आणि व्याज अनुदान योजना, या तीनपैकी तुम्हाला एक निवडायचं आहे. तर आपण इथे अफोर्डेबल हाऊसिंग इन पार्टनरशिप याच्यावर क्लिक करतोय. त्यानंतर do you have own पक्का हाऊस, म्हणजे तुमच्याकडे पक्क घर आहे का, तर नाही. त्याचबरोबर तुम्ही याच्या अगोदर याचा या योजनेचा बेनिफिट घेतलेला आहे का, तर तो सुद्धा आपण इथे घेतलेला नाही, तर आपण इथे नो करतोय. त्यानंतर एलिजिबिलिटी चेक याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा आधार कार्ड नंबर जो आहे तो आधार कार्ड नंबर तुम्हाला याच्यामध्ये टाकायचा आहे. तर आता ती संपूर्ण माहिती आपण टाकून घेऊया. ही माहिती टाकल्यानंतर जनरेट ओ टी पी म्हणजे तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्या मोबाईलला एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्हाला याच्यामध्ये टाकायचा आहे. तर जनरेट ओ टी पी आपण करूयात. आपल्या मोबाईलला ओ टी पी आलेला असेल तो ओ टी पी तुम्हाला याच्यामध्ये टाकायचा आहे. तर आपण याच्यामध्ये ओ टी पी टाकलेला आहोत. ओ टी पी टाकल्यानंतर तर personal details, family member, household details, address details आणि बँक डिटेल्स या ठिकाणी आहेत. यामध्ये आपण जर पाहिलं तर आपलं नाव वगैरे ते दाखवलं जाईल. आता जो या ठिकाणी अर्ज करतोय त्याचंच पॅन कार्ड इथे टाकायचं आहे. त्यानंतर त्यांची जन्मतारीख इथे टाकावी लागेल. त्यानंतर जो मोबाईल नंबर आहे चालू स्थितीतला जो आधार कार्डला लिंक आहे तो मोबाईल नंबर तुम्हाला इथे टाकायचा आहे.
ईमेल I D सुद्धा टाकावं लागेल. तुमचं जेंडर इथं तुम्हाला निवडायचं. त्यानंतर वैवाहिक स्थिती सुद्धा इथे विचारली जाईल. त्यानंतर इथे विचारले बघा, आधार कार्ड के अनुसार पिता का नाम, वडिलांचं नाव तुम्हाला इथे टाकायचं आहे. त्यानंतर वडिलांचा आधार कार्डचा जो नंबर आहे आधार कार्ड तो नंबर इथे टाकायचा आहे. त्यानंतर इथं आईचं नाव सुद्धा विचारलं जाईल, आईचं नाव सुद्धा आपल्याला पूर्ण टाकायचं आहे आणि आधारचा आधार कार्डचा नंबर सुद्धा इथे टाकावा लागेल. त्यानंतर इथे विचारते पहा रोजगार की स्थिती, म्हणजे तुम्ही सेल्फ एम्प्लॉय आहात तर कोणाकडे कामाला आहात ते इथे तुम्हाला टाकायचं आहे का लेबर आहात ते तुम्हाला इथे निवडायचं आहे. तर आपण सेल्फ एम्प्लॉय इथे निवडतोय. त्यानंतर सिलेक्ट ऑक्युपेशन इथे निवडतोय. तर आपण इथं यानंतर इथे पाहू शकता आपला धर्म आपल्याला इथे निवडायचा आहे. धर्म आपण इथे निवडलेला आहे. कॅटेगरी तुमची काय आहे, S C S T open general काय असेल ते तुम्हाला इथे निवडायचं आहे. तर आपण इथं एस सी हे सिलेक्ट करतोय. त्यानंतर एज्युकेशनल क्वालिफिकेशन इथं निवडायचं आपल्याला. एज्युकेशनल क्वालिफिकेशन तुमचं काय झालं आहे ते तुम्हाला इथं निवडायचं आहे. जर आपण अंगणवाडी कार्यकर्ता असेल, पी एम विश्वकर्मा के तहत कारागीर असेल, सफाई कर्मी असेल किंवा श्रमिक किंवा पी एम स्वनिधीतून आपण का लाभार्थी असेल तर इथं आपल्याला जर असाल तर येस करा, नसेल तर नो करा. नंतर त्यानंतर आपल्याला सेव्ह अँड कंटिन्यू या बटनावर क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्याच्या नंतर रेकॉर्ड सेव्ह सक्सेसफुली इथे होऊन जाईल. त्यानंतर तुमची माहिती सुद्धा इथे दाखवली जाईल. तुम्हाला जर एक्स्ट्रा ॲड मेंबर इथे करायचा असेल तर तुम्ही इथे क्लिक करून तो मेंबर इथे ॲड करू शकता. त्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला सेव्ह अँड कंटिन्यू या बटनावर क्लिक करायचं आहे. मित्रांनो याच्यानंतर हाऊस होल्ड डिटेल्स इथे विचारते. तर याच्यामध्ये आपल्याला अपलोड इन्कम सर्टिफिकेट म्हणजे आपला जो उत्पन्नाचा दाखला आहे तो उत्पन्नाचा दाखला इथे अपलोड करायचा आहे. हा शंभर के बीच्या आतमध्ये ही पी डी एफ स्वरूपात फाईल असायला हवी, तर ती इथे अपलोड करायची. त्यानंतर number of stay present town city, आपण किती वर्षापासून या ठिकाणी राहत आहात, दहा वीस काय तुमचे जे काही वर्ष असेल ते वर्ष आपल्या इथे टाकायचे. मोर दॅन टेन इयर्स आपण इथे निवडतोय. त्यानंतर हाऊस ओनरशिप, घर का स्वामित्व, तर इथं नो हाऊस असं आपल्याला टाकायचं आणि सेव्ह अँड कंटिन्यू या बटनावर क्लिक करायचं. कंटिन्यू या बटनावर क्लिक करायचं, रेकॉर्ड सक्सेसफुली इथे दाखवलं जाईल. नंतर ॲड्रेस डिटेल दाखवतोय आपल्याला, ॲड्रेस डिटेल याच्यामध्ये टाकायचं आहे. तुमचा जो आधार कार्ड ॲड्रेस आहे, तुम्ही ज्या ठिकाणी राहत आहात तो ॲड्रेस तुम्हाला इथे टाकावा लागेल. मित्रांनो याच्यानंतर तुमचा ॲड्रेस डिटेल म्हणजे तुम्ही ज्या ठिकाणी राहताय तो ॲड्रेस तुम्हाला इथे टाकायचा आहे. त्यानंतर राज्य आपल्या इथे निवडायचे, महाराष्ट्र आपण इथे निवडतोय. त्यानंतर तुमचा जिल्हा इथे तुम्हाला निवडायचा आहे. त्यानंतर तुमचा तालुका इथे निवडायचा आहे. हे निवडल्यानंतर सिटी नाव म्हणजे आपल्या सिटीचं नाव इथे निवडायचं आहे. तर मी दौंड म्युनिसिपालिटी हे निवडतोय. नंतर पिनकोडसुद्धा इथे हे टाकतो. हा फॉर्म जो आहे हा फक्त सिटी एरियासाठी आहे, म्हणजे शहरी विभागाकरता हा असणार आहे. ग्रामीणसाठी ज्यावेळेस फॉर्म सुरू होतील त्यावेळेस मी कळवेल. त्या अगोदर हे आपण पाहतोय की शहरीचा फॉर्म कशा प्रकारे भरायचा हे आपण पाहतोय. मित्रांनो याच्यामध्ये प्रेझेंट ॲड्रेस इथे टाकायचा. प्रेझेंट ॲड्रेस टाकल्यानंतर आपण परमनंट ॲड्रेस जो ठिकाण आहे म्हणजे प्रेझेंट ॲड्रेस आणि परमनंट ॲड्रेस सेम असेल तर तोच तुम्हाला ॲड्रेस इथे टाकायचा. हे टाकल्यानंतर खाली यायचे ए एच पी प्रोजेक्ट इथे दिसते बघा.
याच्यामध्ये एच पी परियोजना स्थान विवरण इथं टाकायचं. मित्रांनो, प्रेझेंट ॲड्रेस, परमनंट ॲड्रेस आपण टाकलेला आहे. त्यानंतर आता A H P project location, आपण ज्या ठिकाणी आपण घर बांधतो आहे त्याची माहिती, तिथली माहिती सुद्धा आपल्याला याच्यामध्ये टाकायची आहे. ही माहिती सुद्धा आपण इथे भरलेली आहे. खाली आपल्याला नो करायचं आणि सेव्ह अँड कंटिन्यू या बटनावर क्लिक करायचं. आपला डाटा पुन्हा एकदा सेव्ह सक्सेसफुली होईल. त्यानंतर तुमचं जे बँकेचं अकाउंट आहे ते बँकेचं अकाउंट तुम्हाला याच्यामध्ये टाकायचं आहे. आता अकाउंट नंबर टाकायचा आहे, दोन वेळा तो अकाउंट नंबर इथे तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर तुमचा जो I F C code आहे हा I F C code तुम्हाला व्यवस्थित टाकायचा आहे आणि गेट बँक डिटेल्स याच्यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर आपले बँकेचं नाव असेल, शाखा असेल, ही संपूर्ण माहिती इथे दाखवली जाणार आहे. त्यानंतर इथे विचारत आहे की तुम्ही केंद्र शासनाच्या अन्य कोणत्या योजनेचा लाभ, याच्यामध्ये आयुष्यमान भारत असेल, योजना उज्ज्वला योजना असेल, पी एम सूर्यघर योजना असेल, या योजनांचा तुम्ही लाभ घेतलेला आहे का? तर नसेल घेतला तर नो करा, येस घेतला असेल तर येस करा. तर आपण घेतलेला नाही तर इथं आपण नो करतो. मित्रांनो, ही संपूर्ण माहिती आल्याच्यानंतर तुम्हाला सेल्फ डिक्लेरेशन करायचे, दोन्ही ठिकाणी टिक मार्क करायचे, त्या दोन्ही ठिकाणी आपल्याला टिक मार्क करायचे आणि फायनल सेव्ह या बटनावर क्लिक करायचे. तर आपला अर्ज अशा प्रकारे इथे सेव्ह झालेला आहे. आपला ॲप्लिकेशन नंबर सुद्धा इथे आलेला आहे. हा तुम्हाला नोट डाऊन करायचा आहे, कॉपी करून ठेवायचा आहे. त्यानंतर ओके करायचं आहे. इथे पाहू शकता आपल्याला फॉर्मची आपल्या प्रिंट काढायची आहे, तर प्रिंट आपण याच्यावर क्लिक करतोय आणि ही पी डी एफ स्वरूपात आपण या ठिकाणी ही डाउनलोड करून ठेवलेली आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचा आपला फॉर्म हा इथे सेव्ह झालेला आहे. नंतर याची प्रिंट काढायची आहे. प्रिंट सोबत तुम्हाला सर्व डॉक्युमेंट जोडायचे आहेत आणि तुमचे जे काही महानगरपालिका, नगर परिषद असेल इथे हे संपूर्ण कागदपत्र जमा करायचे आहेत. त्यानंतर जी काही पुढची कारवाई असेल ती तुम्ही दिलेल्या मोबाईलवर मेसेजद्वारे तुम्हाला कळवली जाईल. तर अशा प्रकारे आपण हा फॉर्म, अशाच प्रकारचे अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून इतर बांधवांना याची माहिती कळेल, त्या ठिकाणी अर्ज करतील. धन्यवाद.